लग्नाच्या आदल्या दिवशी तरुणाचा अपघाती मृत्यू, बसस्थानकासमोर मोटारीची दुचाकीस धडक. सकाळी लग्न, नव्या आयुष्याची सुरुवात होणार होती. पण मंगळवारची रात्र त्याच्यासाठी शेवटची रात्र ठरली. भावासह मित्रमंडळी रील्स आकाश बाबर बनवण्यास गेल्याने तोही एका मित्राला सोबत घेऊन शूटिंग पाहण्यासाठी गेला. सकाळी लग्न असल्याने मित्रमंडळी त्याची चेष्टामस्करी करत होते. काही वेळ थांबून रात्री उशिरा तो मित्रांसह घरी परतत होता. त्याचवेळी इस्लामपूर बसस्थानकासमोर मोटारीने त्यांच्या दुचाकीस धडक दिली. त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला. आकाश चंद्रकांत बाबर वय सत्तावीस, राहणार पेठ नाका, तालुका वाळवा असं मृताचं नाव आहे. त्याचा मित्र हर्षद बापू सकटे वय एकवीस, राहणार पेठ नाका गंभीर आहे. त्याच्यावर कराड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर मोटर चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं. आकाश याचा चुलत भाऊ प्रसाद बाबर यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आकाशचा भाऊ व काही मित्र रील्स बनवण्यासाठी खांबेमळा परिसरात गेले होते. उत्सुकतेपोटी तोही रील्स शूटिंग पाहण्यासाठी खांबेमळा परिसरात मित्रांसोबत गेला. काही वेळ थांबून दोघेही पेठ नाक्याकडे परतत होते. पेठ सांगली रस्त्यावर इस्लामपूर बसस्थानकासमोर विरुद्ध दिशेने आलेल्या मोटारीने एम एच शून्य सहा ए एफ बेचाळीस सत्तेचाळीस यांच्या दुचाकीला समोरून धडक दिली. त्यामुळे आकाश व हर्षद रस्त्यावर फेकले गेले. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. मोटरचालकाने चुकीच्या दिशेने मोटर चालवून अपघात केल्याने नागरिक संतप्त झाले. काहींनी मोटारीचा पाठलाग केला, मात्र दत्त टेकडी परिसरात मोटार सोडून देऊन चालक पसार झाला. आकाश याला इस्लामपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. आकाश हा सुरुल येथील खाजगी कंपनीत कामाला होता. त्याच्या अपघाती मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या मागे आई, वडील, तीन बहिणी असा परिवार आहे. पेठ सांगली रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने वाहने भरधाव वेगात जात आहेत. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाका ते प्रशासकीय इमारतीपर्यंत अनेक ठिकाणी दुभाजकामधून रस्ता ओलांडण्यासाठी जागा सोडली आहे. त्यामुळे वाहने मार्ग बदलण्यासाठी वेगात चुकीच्या दिशेने जातात. त्यामुळे सातत्याने अपघात होतात. चार महिन्यात अपघातात चौघांचा बळी गेला आहे.